बघा शेरडे घेऊन आलात मी आणि आमची चिऊ दोघी जणी मिळून शेरड राखायला आला. बघा शेरड कशी गवत खात्यात निवांत ग मजेशीर. बघा बघा किती मोठी मोठी डोंगर सुद्धा आहेत.
मम्मा तिथं मोठा डोंगर आणि तिकडे छोटा.
हम्म बघा किती मोठी मोठी डोंगर आहेत, बघितली का? आज डोंगरात आला शेरड घेऊन चारायला. बघा बघाल तिकडे डोंगर, तिकडे म्हशी चारतात ना मालक म्हशी चारतात. मी शेरड घेऊन आले. हर्र हो हर्र, चल चल पटा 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 पटा, शेरड लई लांब गेली बघ. हार हो, पाय बांधल्या तरी नुसतं पळावच खायचं सोडून. हर हो.
मम्मा हे मम्मा शेरडं काट्यापाशी गेले का?
हा इथं सावली सावलीला बस, मी शेरड इकडं शेरडात इकडे तोंड करून लावते.
हे मम्मा मम्मा शेतावर.
इथंच बस. हा शेताळ्यावर होय जायचे, शेताळ्यावर बी इथंच बस, सावलीला बघ, उन्हात हिंडू नको. आले शेरड वळवून मी. चला कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा पटपट, कमेंट करा पटकन. बघा आज शेरड राखायला आले डोंगरात, डोंगरात आले शेरड राखायला. चला पटपट कमेंट करा सर्वजण, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोणी एक जण आहे बरं का नुसतं शिशीवर बसून राहते, काय नुसतंच पळायला, खाकी उभा राहून कुठं तरी. चला कमेंट करा पटपट, सर्वजण कमेंट करा, कमेंट करा सर्वजण. बघा अशी शेरड राखावी लागते उन्हातानाची, तेव्हा कुठे एक एक शेरड पाच पाच सहा सहा हजार बळ द्या देते ते. कुठलं बी काम करा बघा, कष्टच आहे, कष्टाशिवाय काय नाही. कष्ट केलं तर पैसे भेटतात, नाही तर काय हो, कष्ट नाही केलं. थिर म्हणा.
हिर तिकडे कुठं निघालीस? इकडे खाकी. चला, कोण दोघ जण आहेत त्यांनी कमेंट करा पटपट. आले आले, आव आव, आले आले ग बाई आले. नको ना उन्हात येऊ बाई, नको ना येऊ उन्हात. अगं मला बस वाटत नाही, पण ती शर्ट राखायच्यात म्हणून राखी ते. बस तिथं सावलीला. चला, कोण तिघ जण आहेत पटपट कमेंट करा, लाईक तर सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक कोणच करत नाही, लाईक करून घ्या. हा खाते ती बसली नाही की बसायला कुठंच थोडी बी. शेततळ्यावर नको बाई, लय उंच आहे ती शेततळ. पुन्हा तू पडली तर मला काढायचं देत नाही पाण्यातून.
पाणी नाही आता, पाणी नाही,
हा साचले की कालच्या पावसानं.
मला बघायचं.
कालच्या न ग बाई, कालच्या पावसानं साचले. चला, सात जण आलेले आहेत, कमेंट करा पटपट. कमेंट कोणच करत नाही.
अगं अगं मम्मा, अगं रस लावलेला की चल
कुठं जायचंय अजून? नग नग.
शेतावर, चल चल, मी पडत नाही, मी इथं बसतोय खाली.
हम्म बरं, दम एवढी शर्ट आहे का नाही, अशी वळविली का? अशी वळविली की पुन्हा जाऊ.
हम्म.
चला पटपट पटपट सर्वांनी कमेंट करा. कमेंट कोणच करत नाही.
लय ऊन लागेल.
ऊन लागले तुला, त्या झाडाखाली सावलीला बस म्हणलं होतं ग.
असं पदर घेते डोक्यावर.
झाडाखाली सावलीला बसून माझ्या नको टकुरीचं काढू, मला लई ऊन लागायला लागले बघ. पुन्हा ऊन लागायला लागले शर्ट सुद्धा राखायचं अवघड होऊन जाते. चला पटपट सर्वांनी कमेंट करा की कमेंट कोण करत नाही. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला दहा जण आलेले तर भरपूर जण आले तर पटपट कमेंट करा. चला दहा जण आलेले आहेत, कमेंट करा पटपट आणि लाईक करून घ्या सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा असल्या उन्हात शर्ट राखते. म्हणलं दावा की व्हिडिओमध्ये कसं असतं माहिती का, असं वाटतं की लोकांना व्हिडिओ काढण्यासाठी शर्ट का आले काय, पण तसं काय नाही बरं का. रोज तितकी शर्ट राखावी लागते ती. एक तास दोन तास सकाळी आणि तास दोन तास संध्याकाळी दुपारून चारावीच लागते ते. आणि ऊन भरपूर पडले बरं का, उन्हाचं काय सांगायची गतच नाही.
कमेंट कोण करत नाही? कमेंट हाईट झाले का बरं? का नुसतंच लाईव्ह बघतात? एक जण कमेंट करा बरं, कोण कोण लहानपणी शेरडाक जात होतं? आम्ही सुद्धा जायचं बरं का शेरडाक. अशी शेरड नीट अशी राखायचीच नाही, ती नुसती सोडून द्यायची. पहिलं काय लांडग्याचं ती भीती नव्हती, पण आता आहे का नाही भरपूर लांडग्याची भीती बघा आम्हाला तर आहे का नाही. रोज इकडं आमच्या इकडे ह्या डोंगरामध्ये एक ना एक लांडगा येऊन शिर्डी घेऊन जातेच. प्रत्येक शेरडोक्याची एक ना एक शिर्डी खाल्ल्याशिवाय ते रोज जात नाही, आहे का नाही चिव?
हम्म.
लांडगा येतात का नाही आपल्याकडं?
मी बघितला होता.
बघितला होता का?
हा.
कुठं होता का तो बघितला होता तो?
डोंगरावरून.
डोंगरावरच होता का?
हा. खाली उतरून डोंगरावर वरी चालला.
बर बर. हां,
एक शिल्डी दिसली की पुन्हा घेतलं.
असं आहे का?
हा.
चला अकरा जण आलेले आहेत, कमेंट करा. भरपूर कमेंट आल्या. चिव बाजूला सरास इथं आता इथं बस, इथं खाली मग दगड पोळतंय, इथं बस खाली.
हम्म. तुझी साडी आहे की पण?
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. नमस्कार ताई, नमस्कार ताई. येऊ का ग? कशाला शर्ट राखायला का? बसा बसा, सावलीलाच बसलेलं चांगलंय. आम्हाला नको वाटायला लागले उन्हामध्ये शर्ट राखायची. आम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहोत नाशिक जिल्ह्यातून. बर बर दादा, आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आहोत. बघा उन्हातानाची शर्ट राखीता. शेतकरी संघर्ष युद्ध मित्रमंडळ बागलान परिसर नाशिक जिल्ह्यातून लाईव्ह सपोर्टवर लाईक करतो आम्ही. बर बर दादा, लाईक करा मग. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं. पटपट सर्वांनी लाईक करा. बघा असल्या उन्हातानात बसून चालू आहे आपला लाईव्ह. आणि शर्ट राखायला का तर लांडगती येते, तर मग सावलीला बसले की मग ते दिसत नाही ती शर्ट लांब गेल्यावर. भांडण करायचं का दादा? तिथं ताई इथं शर्ट राखून राखूनच आलाय कंटाळा, आणि कवा भांडणं खेळावी ती. चला ब नऊ जण आहेत, लाईक करा. लाईक कोणच करत नाही बरं का. पटपट जयश्री ताई लाईक करून घ्या. दादा लाईक करा. नाशिक नाशिकचे दादा लाईक करा. करा सपोर्ट आपल्या शेतकरी बहिणीला पटपट सर्वजण. एकदा येऊ का? जाऊ दे ग. नको नको ताई नको. भरपूर काय. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात आमचे नाना नानी आहेत. हो का दादा, ती शेतकरी जोडी का? बर बर, ओळखतो तर आम्ही पण शेतकरी जोडीला. चला सात जण आहेत, पटपट कमेंट करा.
सर्वजण कमेंट करा पटपट, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. भरपूर जण आहे शिशीवर या खाली. एक नंबर लाईक केलं नाशिक जिल्ह्यातून. बर बर दादा, धन्यवाद. खूप खूप आभारी आहे तुमचं लाईक केल्याबद्दल. असाच सपोर्ट करीत जा आपल्या शेतकरी ताईला. चला पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला तर वाटलं कमेंट ना गेल्या म्हणल्यावर माझ्याकडून कमेंट हाईट झाल्या का काय. नाना नानीचा लाईव्हवर आम्ही रोज येतो. हो का दादा, बर बर. आपला संध्याकाळी नऊ वाजता असतो, पण आज आले होते शर्ट घेऊन, म्हणलं घ्यावं थोडासा बघावा येतात का लोक, काय करतात, बोलतात का नाही. का तर दोन तीन दिवस झालं लाईव्ह जास्त आपल्याला घ्यायला टाईमच भेटला नाही. सावलीला बस बरं, लय ऊन लागतंय ग, मलाच चक्कर आले व्हायला लागली उन्हामध्ये. पण चक्कर बिक्कर येऊन जाते तर पापा पाणी आता ते मसर घेऊन आलेले आहेत तिकडे, तो तो रेड्या घेऊन आले तर उठ. यशोदाताई नमस्कार. यशोदाताई म्हणतात नमस्कार. नमस्कार ताई. या शेरडा का आले बघा, भरपूर ऊन लागायला लागलेले. काय सावलीला बसा की जरा झाडाखाली. काय यशोदाताई, लांडगं लय मोठं आहे. मग इकडं असं झाडाखाली बसला का मग शेरडं अशी आळ्यामध्ये खायला लागली की मग खालून आलेला अगर कुणी बाजूकून आलेला ते कळतच नाही. डायरेक्ट शिर्डी उचलून नेल्यावर तिकडं लांब गेल्यावर दिसतंय की ती मग बारकी बारकी पिल्ले आहेत, म्हणून ते महागच उभा राहून राखावं लागतंय आपल्याला. शेत शेतकऱ्याचा लाईव्ह लाईव्ह पुढे आपल्याला शेतकऱ्याचा लाईव्हला पुढे काठायचे आहे, काठायचे आहे. नेमकी दा दादा काही कमेंट कळली नाही बघा. सर सचिव, धाराशिव जिल्ह्यातील कोणते गाव आहे तुमचे? तसं लाईव्हवरती सांगता येत नाही दादा कोणते गाव आहे, पण धाराशिवपासून एक वीस तीस किलोमीटर आहे. हे गो हिथंच बस ग, हिथंच थांब. पप्पा कवा आलं ग? बैल तर हिथंच येतं की. पप्पा कवा आलं? चला अकरा जण आहेत, लाईक कोणच करत नाही. दिवाळी कधी करायची फराळ? उद्यापासून करायची, उद्यापासून. आताच काय इतक्या लवकर बाजार ते आणलाय, पण उद्यापासून करावे. आणि काय सकाळ धरून थोडी शेरडं बी राखावं लागतात किंवा शेरडं असल्यावर मग दिवसभर त्यांना काय आणून टाकायचं असलं उन्हातानाचं हिरवं बी काय जास्त नाही बघा.
नुसता शिवरीचा पाला मग खात नाही ती. घास कसं आहे कापून टाकलेला आहे, मोठा होता पावसानं जा. अगं नको ना येऊ इकडं, अगं अशी सावलीला बसणं, एका झाडाखाली बसणं, मी नुसती कडनं शेरड राखते ना. कुठे निघाली महाग? येतात आता तिकडून पाणी घेऊन येतात. कैलास लाजुळकर, जय जिजाऊ माऊली, जय जिजाऊ दादा, बरी आहे का? आम्ही बी शेतातून पाहतो पाहत राहिलो लाईव्ह. बर बर दादा, धन्यवाद. ए वाघ अडचणीनं येऊ नको की ग माय, इकडे इकडून आता खालून हळूच उतरते रस्त्याने. आणि इथं झाडाखाली बस, मी दुसरीकडे जात नाही, तुला ठेवून कशी जाईन इथं? सावलीला बसा, ऊन लागतंय मरणाचं. जे बरे. दोन नंबरला लाईक डन, धन्यवाद दादा. यशोदाताईनं लाईक करून गेले नाहीत का काय? यशोदाताई लाईक करा सर्वजण. धन्यवाद दादा दोन नंबरला लाईक डन केल्याबद्दल. रात्री येईल मी लाईव्हवर भेटतो. बर बर दादा, नऊ वाजता लाईव्ह असतो आपला संध्याकाळी, नक्की या. आता जावा, बाय बाय. चला पाच जण आहेत, कमेंट करा, कमेंट कोणच करत नाही. गाव कोणतं आहे तुमचं? धाराशिव, धाराशिव, धाराशिवमधून आहोत. तसं लाईव्हवरती गावाचं नाव सांगता येत नाही, धाराशिववरून आहोत. चला अकरा जण आलेले आहेत बरं का, पटपट कमेंट करून घ्या. भरपूर ऊन पडलंय बघा. कोण कोण शेतात आहे सांगा, ऊन आहे का तुमच्याकडे? कैलास दादा काय म्हणतात? आमची सोयाबीन तयार करणे चालू आहे. हो का दादा? तयार करणे म्हणजे मळाय चालू आहे. आमची सुद्धा आता थोड्या वेळात मळायची मी मिशन येऊन थांबलेली आणि त्यातून बी जरा ते आबाळ आलेले म्हणून वाटतंय करावी का नको, जर करायला लागलं तर पाऊस आला तर काय करायचं, म्हणून ती जरा असं तसं चाललंय भरडायचं. बस इथं जाता इथं तर सावलीला बस, बारक्या झाडाच्या ते सावलीला बस, म्हणजे ऊन लागत नाही.
मग
मग काय करावं आता? चला सहा जण आहेत, पटपट लाईक करा. लाईक कोणच करत नाही. आपणास काय आपण धनगर समाजाचे आहेत का दादा? तसं काय सांगता येत नाही, तुम्हाला जे चटतंय का त्याचं आहोत.
मम्मा सावली गेलं.
सावली काय? ये इकडं की लिंबा खाली शेरड वळाली, ये बशा लिंबा खाली. आणि कोण काय म्हणतंय? पाऊस आहे का? हो दादा, पाऊस आहे. हो का दादा? बर बर, चांगला आहे की मग. हो का दादा? बर बर. चला, आठ जण आहेत, कमेंट कोणच करत नाही. पटपट कमेंट करा सर्वजण. लाईक करा, लाईक कोणच करत नाही. एकतर उन्हात हिंडायची, पुन्हा त्याला तुम्हाला म्हणायचं कमेंट करा कमेंट करा, त्यापेक्षा सर्वजण पटपट पटपट कमेंट करून घ्या बरं. अगं चिव, हे गुंडीला
थांब लावतो,
कोण बोलतंय ग खाली?
थांब लावतो, थांब
हर हो काय नुसतंच पळायला.
थांब, निघली, थांब आणि इकडे मी लावतो.
चला पटपट पटपट लाईक करा बरं. लाईक कोणच करत नाहीत बघा. तीन चार जण आहेत पण लाईक एकानं दोघांनाच केलेलं आहे फक्त. लाईक कोणच करत नाही. डोकं तापलं माझं, डोकं वरून पांघरा ते डोक्याला असून सुद्धा, बांधायला असून सुद्धा डोकं तापलं, लय लय तापलं.
माझं तू बोलच आहे, माझं तू बोलच आहे.
हं? मग ओली टोपी करून काय की तू शहाणीस तू.
नव्हते
हर हो म्हणा हर.
मी टोपी जाम घालून आलतो ग मम्मा. हे मम्मा
चला सात जण आहेत, कमेंट कोणच करत नाही. कमेंट करा की, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटपट सर्वजण. झालं एक दोन तीन मिनिटात आपला लाईव्ह घ्यायचा आहे फक्त अर्धा तास. चला पटपट, हां अर्धा तासच घ्यायचा आहे.
अर्धा तास
असल्या उन्हाचं चालायचं आणि बोलायचं म्हणल्यावर
अर्धा तास.
कसं लाईक तर लाईक तर कोणच करणा गेले.
हे मम्मा, इकडे गवत आहे ग शेंगदाणा खायला.
हम्म आहे ना.
कोणाच्या शेतात
काय शेततळ्याचं येड लागलंय की दम जायचं आता. शेरड चाललेत ना तिकडं, बस थोडस
नाही, चल मम्मा, चल ना मम्मा, चल.
खाली बस इथं.
चल मम्मा.
चला पटपट सर्वजण कमेंट करा.
मम्मा, चल ना शेतापाशी.
चला गेले का सर्वजण? किती आले होते सगळे गायब झाले. शिशीला फक्त तिघ जण आहेत. या पटपट तिघ जण तर या खाली पटपट.
मम्मा, झोप लागायला, पप्पा पाणी आण मम्मा.
तू उठून घरी जाणार तर कुत्र्यावनी मार खातील पुन्हा. चला तिघ जण आहेत, कमेंट करा पटपट.
धर मम्मा माझ्या हातात, हातात धर. हा, चल चल की
अग मला घे ओढून खाली. तर चला बाय बाय सर्वांना. जाऊ दे, शिर्डी गेली भरपूर लांब, कुणी कमेंट करीना लाईक करीना. चला बाय बाय, भेटू संध्याकाळी नऊ वाजता, ठीक नऊ वाजता.
मम्मा, चल. हो, चल गं.
मला.